नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. तीन देशांचा दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी मायदेशी परतले. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र येत्या वीस एप्रिलपासून. भूसंपादन विधेयक संमत करण्यासाठी विरोधकांनी सहकार्य करण्याचं व्यंकय्या नायडू यांचं आवाहन. मुंबईतील भाऊचा धक्का ते उरण दरम्यानच्या जलवाहतूक सेवेचा शुभारंभ. राज्यात जलवाहतुकीला मोठा वाव असून त्यामुळे रोजगार निर्मितीसह महसुलातही वाढ होईल, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. आणि औरंगाबाद महापालिका निवडणुकीच्या प्रचाराला वेग. शिवसेना, एमआयएम, काँग्रेसच्या प्रचारसभातून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. फ्रान्स, जर्मनी आणि कॅनडा या तीन देशांच्या यशस्वी दौऱ्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पहाटे मायदेशी परतले. हा दौरा यशस्वी झाल्याचं त्यांनी कॅनडाहून निघताना ट्विट करून सांगितलंय. दोन्ही देशांमध्ये एका नव्या पर्वाची सुरुवात झाल्याचंही ते म्हणाले. तीन देशांचा हा दौरा राजनैतिक, कूटनीती आणि आर्थिक संबंधांच्या दृष्टीनंही सफल झाल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. बिगर मोसमी पावसाचा शेतकऱ्यांना फटका बसल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रातले अनेक मंत्री सध्या देशभर दौरे करतायत. याआधी नितीन गडकरी शेतकऱ्यांना भेटले होते आणि आता केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावर आहेत. राजनाथ सिंग यांनी सहारणपूर, बदायून आणि कानपूरला भेट दिली असून शेतकऱ्यांशी त्यांनी काल संवाद साधला. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांमध्ये मदतीबाबत विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केला. उत्तर प्रदेश सरकारने वर्षभरासाठी कर्जवसुली करू नये तसंच व्याज माफ करावं अशा सूचनाही त्यांनी यावेळी केल्या. शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी केंद्र सरकारनं पावलं उचलली असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांना मिळणाऱ्या अनुदानाचे नियम शिथिल केले असून तेहतीस टक्क्यांपर्यंतच्या पिकांच्या नुकसानीबाबत त्यांना भरपाई देण्याची घोषणा त्यांनी केली आहे. भूसंपादन विधेयक संमत करण्यासाठी विरोधकांनी सहकार्य करावं असं आवाहन संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केलंय. हैदराबाद इथे काल ते वार्ताहरांशी बोलत होते. देशाच्या अर्थव्यवस्थेची गती कायम राखण्यासाठी हे विधेयक आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या हिताची पूर्ण काळजी घेईल म्हणून भूसंपादन विधेयक संमत होण्यास काँग्रेस आणि डाव्या पक्षांनी अडथळे आणू नयेत असं ते म्हणाले. या विधेयकावर चर्चा करण्यासाठी आणि त्यावर सूचना करून ते सुधारण्यासाठी विरोधकांनी पुढे यावं असंही नायडू म्हणाले. केंद्रशासित राज्यांनी तसंच काँग्रेस शासित राज्यांनी विविध सूचना केल्या आहेत, तरीही काँग्रेस विनाकारण आक्षेप घेतेय असंही ते म्हणाले. जीएसटी विधेयक, गृहबांधणी विकास आणि नियामक विधेयक यासारखी इतर विधेयकं येत्या वीस तारखेपासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पाच्या दुसऱ्या सत्रात मांडण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र येत्या वीस एप्रिलपासून सुरू होत आहे. काश्मीरी नेता मसरत आलमला अटक केल्यानंतर त्याची सात दिवसांच्या पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. मसरतच्या मुद्द्यावरून केंद्रात आणि जम्मू काश्मीरमध्ये विरोधी पक्षांनी केंद्र सरकारला धारेवर धरलं होतं. त्यानंतर पोलिसांनी मसरत आलमला अटक करून त्याला तुरुंगात डांबलं होतं. मसरतला अटक करण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर त्याच्या समर्थकांनी दगडफेक केली आणि हिंसाचार करण्याचाही काल प्रयत्न केला होता. मात्र पोलिसांनी त्यांचा प्रयत्न हाणून पाडला. तरीही श्रीनगर आणि इतर भागात हिंसाचारात एकवीस पोलीस आणि तीन नागरिक जखमी झाले आहेत. मुंबईतला भाऊचा धक्का ते उरण या प्रवासी वाहतूक सेवेचा लोकार्पण सोहळा केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत काल झाला. राज्यात जलवाहतुकीला मोठा वाव असून त्यादृष्टीनं प्रयत्न करण्याची गरज असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. भाऊचा धक्का ते उरण या प्रवासी जलवाहतूक सुविधेमुळे मुंबई आणि परिसरातल्या वाहतुकीचा ताण कमी होऊन नागरिकांच्या वेळेची बचत होणार असून अशी सुविधा इतरत्र कुठे सुरू करता येईल का त्याचाही विचार केला जाणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. महाराष्ट्रात दहा जलमार्गांना मान्यता देण्यात आली असून त्यानुसार लवकरात लवकर जलवाहतूक सुरू करण्यात येईल आणि यासाठी केंद्राकडून राज्य शासनाला सर्वतोपरी मदत केली जाईल असं आश्वासन नितीन गडकरी यांनी यावेळी दिलं. औरंगाबाद महापालिका निवडणुकीसाठी आता प्रचारानं वेग घेतलाय. शिवसेनेच्या युवा शाखेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांनी औरंगाबाद महापालिका निवडणुकीत सेनेच्या उमेदवारांसाठी काल रोड शो केला. त्यांच्याबरोबर आदेश बांदेकर होते. रोड शोमध्ये पत्रकारांशी बोलताना एमआयएम हे विष पसरवण्याचं काम करते अशी टीका त्यांनी केली. तसंच मतदारांचा आमच्यावर विश्वास असून महापालिकेत पुन्हा भगवा फडकणार अशी ग्वाही त्यांनी दिली. एमआयएमच्या असदुद्दीन ओवेसी यांच्या झालेल्या जाहीर सभेत मुस्लिमांच्या मतदानाचा हक्क कोणीही हिरावू शकत नाही, तो हक्क त्यांना घटनेने दिलाय असं प्रत्युत्तर सेनेच्या नेत्यांच्या विधानावर त्यांनी दिलं. मुस्लिम आणि दलितांचा विकास झाला नसून महानगरपालिकेत आपल्या पक्षाच्या उमेदवारांना भरघोस मतदान करण्याचं आवाहनही त्यांनी केलं. सेना भाजपा अठ्ठावीस वर्ष सत्तेत आहे, पण साधं पाणीही देऊ शकत नाही. आता त्यांना पाणी पाजा. जागतिक दर्जाच्या शहराची अवस्था बकाल झाली आहे. औरंगाबाद महानगरपालिकेतील सत्ताधाऱ्यांनी आपला स्वतःचा विकास केला, शहराचा विकास केला नाही. औरंगाबाद महानगरपालिका दोन हजार पंधरा निवडणुकीसाठी माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी काँग्रेसच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ मार्गदर्शन केलं, त्यावेळी ते बोलत होते. माजी मंत्री नसीम खान, नितीन राऊत, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जोगेंद्र कवाडे, सचिन सावंत, विश्वजित कदम, शहराध्यक्ष सय्यद यावेळी उपस्थित होते.
येत्या काही वर्षात दहा टक्के विकासदर गाठण्याची भारतामध्ये क्षमता असल्याचं केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलंय. भारत हा अतिशय वेगानं विकास साधणारा देश बनला असून चीनला मागे टाकल्याचं त्यांनी म्हटलंय. दोन हजार सतरापर्यंत भारत आठ टक्के विकासदर गाठेल असा अंदाज जागतिक बँकेनं व्यक्त केलाय. तसंच भारताच्या पंतप्रधान जनधन योजनेचंही जागतिक बँकेनं कौतुक केलंय. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्नला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निधनानंतर बाबासाहेबांच्या अस्थी स्टेट शेड्युल्ड कास्ट फेडरेशनच्या ठिकठिकाणच्या प्रांताध्यक्षांकडे ठेवण्यात आल्या. सर्वांनीच त्या अस्थी जीवापाड जपल्या आहेत. मराठवाड्याचे प्रांताध्यक्ष भाऊसाहेब मोरे यांच्या निधनानंतर भाऊसाहेब यांच्याकडच्या अस्थींची प्रवीण मोरे काळजी घेत आहेत. चौदा एप्रिल या बाबासाहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून या अस्थींबरोबरच बाबासाहेबांची काही पत्रं आणि कात्रणं ते दरवर्षी गावोगावी दर्शनासाठी उपलब्ध करून देत असतात. जिल्हा परिषदेच्या शाळाही उत्तम गुणवत्तेचे विद्यार्थी घडवू शकतात हे औरंगाबादमधल्या सहा जिल्हा परिषद शाळांनी सिद्ध केलंय. या शाळांना I S O प्रमाणपत्र मिळालंय आणि याचं श्रेय पूर्णपणे इथल्या शिक्षकांना जातं.
आजी आजोबांनी माझ्या मी मुलगी म्हणून केला कंटाळा, जिथे होत नाही भेदभाव अशी आहे माझी शाळा.
ही आवडते मज मनापासून शाळा, हेच गीत आता जिल्हा परिषदेच्या शाळेतले विद्यार्थी गुणगुणत आहेत. औरंगाबाद जिल्ह्यातल्या एकूण सहा शाळांना I S O प्रमाणपत्र मिळालं आहे. या वर्षात सांजखेडा, बेंबळावाडी, लांडगवाडी आणि आपतगाव या शाळा I S O प्रमाणित झाल्या आहेत. या सर्व शाळांमध्ये अभ्यासाव्यतिरिक्त विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक उपक्रम राबवले जात आहेत.
I S O म्हणजे काय, तर शंभर टक्के उपस्थिती, शंभर टक्के मुलांची गुणवत्ता, मुलांमध्ये असलेल्या सुप्त गुणांचा विकास करणं. आता मात्र आम्हाला खरी घौडदौड आतापर्यंत जी केली किंबहुना त्याच्यापेक्षा अजून जास्त इथून पुढे आम्हाला करावं लागणार आहे. त्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील राहणार आहोत.
जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थ्यांची संख्या वाढावी याकडे लक्ष पुरवलं जात आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाअंतर्गत औरंगाबाद जिल्ह्यातल्या शाळा सोयी सुविधांनी अद्ययावत व्हाव्यात यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
या अंतर्गत तुर्तास औरंगाबाद तालुक्यातील सहा शाळा I S O नामांकन प्रमाणपत्र प्राप्त झालेले असून जवळपास औरंगाबाद जिल्ह्यामधल्या एकशे अठ्ठावीस जी केंद्र आहेत या एकशे अठ्ठावीस केंद्रांमधून प्रत्येक केंद्रातून किमान एक शाळा I S O करण्याचा जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाचा मानस आहे आणि खात्री आहे की माझे सर्व जे सहकारी अधिकारी आहेत आणि सहकारी मुख्याध्यापक आणि शिक्षक वृंद आहे यांच्या सहकार्याने केवळ या I S O नामांकनावरतीच न थांबता अधिकाधिक शाळांमधून गुणात्मक दर्जावाढ व्हावा यासाठी आमचा सर्व जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाचा प्रयत्न सध्या सुरू आहे.
I S O प्रमाणित शाळांमुळे आता शहरी विद्यार्थ्यांप्रमाणेच ग्रामीण भागातले विद्यार्थीही तितक्याच सक्षमपणे आपल्या उज्ज्वल भवितव्यासाठी नवनव्या वाटा चोखाळतील हे नक्की.
अणुऊर्जा नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी अणुऊर्जा नियंत्रण मंडळानं मुंबईतल्या पाच रुग्णालयांवर कारवाई केली आहे. कारवाई केलेल्या रुग्णालयांमध्ये गोवंडी इथलं मदन मोहन मालवीय रुग्णालय, सायन इथलं हेल्थ केअर डायग्नॉस्टिक लॅब आणि मेट्रो केअर डायग्नॉस्टिक सेंटर, तर सानपाडाच्या मिलेनियम लाईफ लाईन रुग्णालय आणि न्यू मिलेनियम मल्टीस्पेशालिटी रुग्णालयांचा समावेश आहे. या रुग्णालयात वापरात असलेल्या एक्स रे मशीनला अणुऊर्जा नियंत्रण मंडळाकडून प्रमाणपत्र मिळालं नसल्याचं समोर आलंय. तसंच मुंबईतल्या आणखी चार रुग्णालयांना मंडळानं इशाराही दिलाय आणि मंडळाचं नोंदणीकरण तीस दिवसात घेण्याची सूचना केली आहे. गेल्या महिन्यात गाझियाबाद येथे झालेल्या राष्ट्रीय पॅरालिम्पिक अजिंक्यपद स्पर्धेत खेळाडूंना दिलेली वाईट वागणूक आणि अंतर्गत कलह या कारणांवरून आंतरराष्ट्रीय पॅरालिम्पिक समितीनं भारतीय पॅरालिम्पिक समितीला अनिश्चित काळासाठी निलंबित केलंय. भारतात पॅरा ॲथलेटिक्सचा सातत्यानं विकास करण्यासाठी समितीचे सर्व सदस्य एकत्रित प्रयत्न करणार नाहीत तोपर्यंत हे निलंबन कायम राहील असं आंतरराष्ट्रीय पॅरालिम्पिक समितीनं आपल्या पत्रात म्हटलंय. भारतीय पॅरालिम्पिकमध्ये प्रदीर्घ काळापासून चाललेली गटबाजी आणि वाद यावरून हा निर्णय घेतल्याचं आंतरराष्ट्रीय पॅरालिम्पिक समितीनं म्हटलं आहे. याच्या तपासानंतर क्रीडा मंत्रालयानं काल भारतीय पॅरालिम्पिक समितीला कारणे दाखवा नोटीस जारी केली आहे. तसंच राष्ट्रीय क्रीडा महासंघाची मान्यता का रद्द करू नये असा सवालही केला आहे. पहिल्या भागाच्या घवघवीत यशानंतर मैं कुछ भी कर सकती हूँ या मालिकेच्या दुसऱ्या भागाचं प्रसारण दूरदर्शनवरून सुरू झालंय. महिला सक्षमीकरणाला प्रोत्साहन देणाऱ्या या मालिकेला मर्द अर्थात men against rape and discrimination या संस्थेचे संस्थापक आणि प्रसिद्ध अभिनेते फरहान अख्तर यांनी समर्थन जाहीर केलंय. या मालिकेत स्त्री शक्ती आणि जबाबदार पुरुषत्व यांचं चित्रण पाहायला मिळतं, त्यामुळे समाजव्यवस्था बदलायला ही मालिका प्रेरणा देते अशा शब्दांमध्ये त्यांनी मालिकेचं कौतुक केलंय. ही मालिका प्रत्येक शनिवार आणि रविवारी संध्याकाळी सात वाजता दूरदर्शनवरून प्रसारित होते. हवामान. तळ कोकणात काल झालेल्या पावसानंतर आज मात्र उघडीप आहे. रात्रीपासून इथे पाऊस थांबलेला आहे. येत्या चोवीस तासात राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. तीन देशांचा दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी मायदेशी परतले.
संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र येत्या वीस एप्रिलपासून भूसंपादन विधेयक संमत करण्यासाठी विरोधकांनी सहकार्य करण्याचं व्यंकय्या नायडू यांचं आवाहन. मुंबईतील भाऊचा धक्का ते उरण दरम्यानच्या जलवाहतूक सेवेचा शुभारंभ. राज्यात जलवाहतुकीला मोठा वाव असून त्यामुळे रोजगार निर्मितीसह महसुलातही वाढ होईल, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. आणि औरंगाबाद महापालिका निवडणुकीच्या प्रचाराला वेग. शिवसेना एमआयएम काँग्रेसच्या प्रचारसभातून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.